पणाश युनिसेक्स सलून, पुण्यातील किवळे येथील प्रशस्त आणि सर्व सुविधांयुक्त एकमेव सलून. एकच नाव आणि ते म्हणजे पणाश युनिसेक्स मेल फिमेल सलून. आमच्याकडे मिळणाऱ्या सुविधा: haircut, beard, hair colour, detan, bleach, cleanup, facial, hand wax, leg wax, eyebrow, hair colour, hair spa, waxing, nail art, nail extension, gel polish, manicure, pedicure, head massage, back massage, hairstyle, sari draping, makeup, keratin hair, smoothing hair, botox hair treatment, Kerasmooth hair treatment इत्यादी सुविधा आम्ही देणार आहोत आपल्याला, तेही डिस्काउंट दरामध्ये. आमच्याविषयी माहिती थोडक्यात. ओनर ज्योती प्रीतम कदम 2018 पासून या क्षेत्रात काम करत असून त्यांचा संपर्क क्रमांक 8237181983 हा असून त्यांचा मेल ID आहे panache032@gmail.com हा आहे. पनाश युनिसेक्स मेल फिमेल सलूनचा पत्ता: अश्मन प्राईड, शॉप नंबर 5 आणि 6, विकास नगर, किवळे, तालुका हवेली, जिल्हा पुणे, पिनकोड 412101. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आमच्या दर्जेदार कामाची खात्री करून घ्या. दर्जेदार क्वालिटीसाठी एकच नाव, पणाश unisex male female salon.
DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये मोठा औद्योगिक पट्टा आहे. पिंपरी चिंचवड, तळेगाव, उरण, पनवेल या भागात मोठे उद्योग असून कामगार वर्ग मोठा आहे. जवळपास 60% कामगार आहेत. श्रमिकांना प्रतिनिधित्व द्यावे, मावळची जागा भाजपने घ्यावी आणि आपल्याला उमेदवारी द्यावी, अशी मागणी भाजपशी संलग्न असलेल्या राष्ट्रीय श्रमिक आघाडीचे अध्यक्ष यशवंत भोसले यांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये केली आहे. कासारवाडी येथे मंगळवारी पत्रकार परिषद घेऊन भोसले यांनी ही मागणी केली. कामगार नेते यशवंतभाऊ भोसले हे गेल्या 29 वर्षांपासून कामगार चळवळीत कार्यरत असून 9 वर्षांपासून भारतीय जनता पक्षाचे सक्रिय सदस्य आहेत. शासनाच्या महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळावर आणि श्रम मंत्रालय कामगार कायदे पुनर्गठन समिती, National Front of Indian Trade Union या भारतीय जनता पार्टीच्या संलग्न असलेल्या कामगार संघटनेच्या समितीवर उपाध्यक्ष म्हणून यशवंत भाऊ हे काम पाहत आहेत. कामगारांच्या प्रश्नांसाठी मला उमेदवारी द्यावी, मी 100% विजय होऊ शकतो, असा आत्मविश्वास यशवंत भाऊ भोसले यांनी व्यक्त केला. यावेळी उद्योजक संघटनेचे अध्यक्ष जयदेव अक्कलकोटे, SKFचे स्वानंद पाच पाठक, हॉटेल व्यावसायिकांचे प्रतिनिधी दीपक पाटील, विद्यार्थी आणि युवा संघटनेचे अध्यक्ष दिनेश पाटील, विठ्ठल ओझरकर, नितीन कांबळे, बापूसाहेब वाघेरे, विविध कंपन्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.